अमरावतीच्या सुप्रसिद्ध तापडिया सिटी सेंटरच्या वतीनं नेहमीच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येतात. प्रत्येक सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतात. यंदाही तापडिया सेंटरच्या वतीनं बाप्पाचं मोठ्या उत्साहात स्वागत होत आहे. इथे तब्बल सव्वीस हजारपेक्षा जास्त घंट्यांचा वापर करून आकर्षक सजावट करण्यात आली आहे. या आगळ्यावेगळ्या स्वरूपातील गणरायाची शहरात मोठी चर्चा रंगली आहे. अमरावती शहरातील सुप्रसिद्ध तापडिया सिटी सेंटर हे ग्राहकांसाठी पहिल्या पसंतीचं ठिकाण आहे, कारण तापडिया सिटी सेंटरनं अत्याधुनिक तसंच पारंपरिक परिधानाची आवड जोपासली आहे. केवळ अमरावती जिल्हाच नव्हे तर vidharbhaसह इतर राज्यातून इथे खरेदीसाठी लोक येतात. आकर्षक परिधान आणि वस्तूंसह तापडिया सिटी सेंटरमध्ये आपल्या परंपरा देखील जपल्या जातात. प्रत्येक सणांच्या अनुषंगानं इथे काहीतरी खास सादर करण्यात येतं आणि नागरिक देखील मोठ्या उत्साहानं ही सजावट पाहण्यासाठी येतात. तर यंदा गणेशोत्सवानिमित्त तापडिया सिटी सेंटर मॉलमध्ये आकर्षक सजावट करण्यात आली आहे. इथे एक दोन नव्हे तर तब्बल सव्वीस हजार लहान घंटा वापरून आगळ्यावेगळ्या पद्धतीनं गणराय साकारले आहे. अवघ्या अठ्ठेचाळीस तासात चार कलाकारांनी ही कलाकृती साकारली आहे. तर हे आगळेवेगळे बाप्पा अमरावती शहरात चर्चेचा विषय बनले असून नागरिक गणरायाच्या दर्शनासाठी इथे गर्दी करतायत.
आस्था आणि कला याचा एक संगम इथे अ, तापडिया सिटी सेंटर मॉलमध्ये केलेला आहे. अ, हे एकवीस ते सव्वीस हजार अ, जे अ, घंटे असतात, बेल्स असतात, त्याच्याने हा अद्भुत गणप गणपती इथे बनवलेला आहे. पुण्याची पूर्ण टीम आलेली होती आणि अ, नेहमीच टी सी सीमध्ये प्रयत्न असतो काहीतरी नवीन करण्यासाठी, कारण येणारे लोक फक्त शॉपिंग करण्यासाठी नाही येत, तर इथे नवीन काय आहे ते बघण्यासाठी येतात. तर अ, आज पथकही आहे आणि खूप सुंदर अ, बाहेर पथक अ, प्रस्तुती करत आहे आणि बरेच गेस्ट आम्ही बोलवतो, रोजच येतात. आज कलेक्टर सर येणार आहेत. तर असंच अ, मी पूर्ण अमरावतीकरांना अ, निवेदन करते की इथे यावे आणि हे खूप सुंदर जे गणेशजी ब- तयार केलेले आहेत अ, त्यांना तुम्ही बघावं आणि अ, शॉपिंगही करावी.
तर गणेशोत्सवानिमित्त तापडिया सिटी सेंटरमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात रविवारी म्हणजे आठ सप्टेंबर रोजी दुपारी तीन ते पाच या वेळेत गणपतीची मूर्ती तयार करण्याची स्पर्धा घेण्यात आली. तर संध्याकाळी सात ते आठ या वेळात ढोल पथकाचं सादरीकरण करण्यात आलं. यावेळी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. विशेष म्हणजे रविवारी तापडिया सिटी सेंटरमध्ये अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सपत्नीक भेट दिली आणि त्यांच्या हस्ते बाप्पाची आरती करण्यात आली. तर जिल्हाधिकाऱ्यांनी देखील तापडिया सिटी सेंटरच्या उपक्रमांचं कौतुक केलं.